रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका म्हटलं की माघार घेण्याचं वक्तव्य केलेलं आहे आमच्या पक्षाची आमच्या पक्षाची शहरात म्हटलेलं आहे चांगलं आहे त्यांनी काय चुकीचं म्हटलंय आता ते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि ते जर असं म्हणताय तर चांगलं आहे बरोबर आहे त्यांचं म्हणणं दुसरीकडे वरणगावचे माझी नगराध्यक्ष त्यांनी एक वक्तव्य तिकीट वाटप चाललेलं आहे ते आता ते त्यांच्या पक्षात कोणत्या पक्षात आहे हे मला माहिती खरं म्हणजे आता सध्या ते कुठल्या पक्षात एवढे मोठे नेते आहेत महाराष्ट्रातले मुख्यमंत्री कॅलिबरचे आहेत जिल्ह्याचे नेते आहेत आणि ते म्हणतात माझ्या मतदारसंघात आठवडीचं काही राहिलेलं नाही मी लढवत नाही एक जागा मी काय बोलतो त्यांच्याबद्दल आणि त्याच्या काही बोलण्यासारखा काही विषय राहिलेला नाही मला असं वाटतं त्यांच्याबद्दल मुक्ताईनगरमध्ये युती आता अजित पवार नाही मला वाटतं आमचे आमदार चंदू पाटील जे आहेत शिवसेना मित्र पक्षाचे ते वेगळे लढत आहेत आम्ही भाजप म्हणून आमच्या लक्षात येते आहेत आमचे नेते आहेत त्या त्या ठिकाणी भाजप म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढतो त्याचं नेतृत्व त्या करतायत त्या ठिकाणी खडसेंचे या विधानाचा तुम्ही अर्थ कसा घेता एक राज राज्यात राहिलेले काळामध्ये करावं की आमच्या पक्षाची ताकद नाही बलाढ्य त्यांनी लढवावं ना मग आता ते काय आता प्रत्येकाची वेळ असते मला असं वाटतं प्रत्येकाची वेळ येते जाते आता काही फार त्यांच्याबद्दल बोलासारखं काही राहिलेलं असं वाटतं काही वाटत नाही बहु लोकसभेमध्ये त्यांनी रक्षाकडच्या सपोर्ट केला होता त्याच्यानंतर आता परत आता त्यांनी सांगितलं लोकसभेच्या वेळेला की मी प्रचार केला म्हणून रक्षेला एवढी मतं मिळाली ते सांगतात आणि प्रत्येक वेळेला आपली भूमिका बदलत राहतात म्हणजे इकडे पक्षाला आमच्या शिवाय द्यायच्या लगेच घरातल्या घरात सोयीचं राजकारणी करायचं हा त्यांचा उद्योगांच्या लोकांच्या समोर आलेला आहे आता, आले आता राष्ट्र आता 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 काही राहिला नाही स्वतः तर लगेच आता भाजपमध्ये अंडरग्राऊंड म्हणजे हेच लोक ठेवणार यांच्यातली लोकं तिकडे जाणार इकडे येणार ते स्थिरेचं तिकीट देणार हे त्याच्या मतदारसंघामध्ये आणि घरामध्ये सगळं वाटाघाटीचं राजकारण आहे भाऊ म्हणजे शरद पवार गटामध्ये ताळमेळ राहिलेला नाही एका जळगाव जिल्ह्यामध्ये अच्छा तुम्ही सांगायचं मैदान सोडलेलं आहे त्यांनी आता आता मी काय सांगू आता निकाल येतील त्यावेळेला तुम्हाला कळेल की कोणाकडे काय काय ताळमेळ आहे काँग्रेसमध्ये काय आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये काय आहे किंवा उबाठामध्ये काय आहे हे आपल्याला निकाल लागल्यावरच कळेल राजकारण असं काय मला वाटतं आता काय या विषयावर न बोललेलं बरं काय मला बोलासारखे काही आहे ते वाटते मला एखादी राष्ट्रवादीची एखादी दुसरी जागा त्यांनी तालुक्यात ता जिल्ह्यामध्ये निवडून आणली असते एखादी दुसरी नगरपालिका अधिक बरं झालं तर ते एवढे बलाढ्य नेते आहेत पण त्यांनी जिल्ह्यामध्ये मी म्हणतो त्यांच्या सगळं जाऊ द्या तिथं काही नाही त्यांचं ते म्हणतात तर माझं काही राहिलेलं नाही ते म्हणून मुक्ताईनगरमध्ये बोधवडमध्ये पण मला असं वाटतं की त्यांनी जिल्ह्यातरी एवढ्या अकरा बारा नगरपालिका आहेत नगर परिषद आहेत एखादी तर निवडून आणायची ना मग बरोबर की नाही एखादी तर निवडून आणायची सांगायचं की बघा आम्ही एक आणली निवडून जिल्ह्यामध्ये तसंही परिस्थिती नाही आहे या वक्तव्याचा भाजपाला फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला आम्हाला त्यांचा काही बोलण्याचा फायदा तोटा काही नाही आम्हाला त्यांचा ते काय बोलले नाही बोलले आम्ही दखलही घेत नाही आणि आम्हाला त्या फायद्या तोटा काही आम्हाला त्याची आवश्यकता पण नाही आहे त्यांनी सोयीचं आपलं आपलं राजकारण करत राहावं इकडे काही नसलं की तिकडे जावं तिकडे काही नसलं की तिकडे जावं असं त्यांचं राजकारण आहे